नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंत्रालय अभ्यासाची जी आपली सिरीज चालू आहे तर त्या सिरीजमधील आजचा हा नवीन चॅप्टर आहे ऊर्जा मंत्रालय. ऊर्जा मंत्रालयाकडून काय मिळतं दिव्यांगांना, काय मिळत नाही आणि काय मिळायला पाहिजे, आणि चौथी गोष्ट म्हणजे ऊर्जा खातं म्हणजे काय, या चारही गोष्टींबाबत आपण चर्चा करणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्हाला एक सांगायचं होतं की व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत नाही तर व्हिडिओ पूर्ण पाहायचे का, कारण आपल्या उपयोगाचा नाही आहे मला माहीत आहे. म्हणजे एखादा व्हिडिओ आपल्या उपयोगाचा नसतो मला माहिती आहे, पण कसं असतंय की त्यातला एखादा पॉईंट तरी उपयोगाचा असू शकतो, हे उद्देश ठेवून बघत चला व्हिडिओ. कारण कसं होतं, आज उपयोगाचा नसतोय पण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये उपयोगाचा असू शकतोय, हे लक्षात ठेवून व्हिडिओ बघत चला पूर्ण. परत अजून एक, आता मी जे खाते मांडतोय म्हणजे ज्या काही खात्यांचा अभ्यास मी करून तुम्हाला तुमच्यापर्यंत मांडतोय, तसंच तुम्ही एखादा माझ्याकडून खातं विसरू शकता, कारण मी पण माणूस आहे, माझ्याकडून विसरू शकतो किंवा माझ्याकडून हे चुकावू शकतात, किंवा एखाद्या खात्याबद्दल मी माहिती सांगत असताना अपुरी असू शकते, तर माझं काय चुकत असेल किंवा माझं काय बरोबर असेल, असं एक दोघं चौघं आहेत सांगणारे, जे चुकलं असेल तर चुकले म्हणून सांगतात, बरोबर असेल तर बरोबर म्हणून सांगतात. दत्ता सर म्हणून एक आहेत किंवा पप्पू म्हणून एक आहेत असे, किंवा मग दानेश म्हणून एकटे आहेत, नंदकिशोर आहेत, असे सांगतात लोक, किंवा नंदा म्हणून कोणतरी आहेत त्या सांगतात, असे भरपूर सारे जण आहेत सांगतात. पण बाकीचे सगळ्यांनी जे कोणी व्हिडिओ बघतायत तर त्यांनी सांगितलं पाहिजे की माझं जर चुकत असेल किंवा मी एखादा मुद्दा विसरत असेल किंवा मी एखाद्या गोष्टीबद्दल बोलायला बोललो नसेल जाणून बुजून किंवा काहीही असू शकतं ना, तर त्या बाबतीत तुम्ही मला सतर्क केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की या विषयाबद्दल बोल. तसंच आता आपण खात्याबद्दल माहिती मांडतोय तर एखादं खातं माझ्याकडून राहिलं असेल तर तेही खातं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की या खात्याबाबत माहिती काढणे आम्हाला सांग बाबा, आम्हाला दे, किंवा ह्या खात्याकडून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळत नाही, काय मिळालं पाहिजे, या तिन्ही गोष्टींच्या बाबतीत चर्चा करायला पाहिजे आपण म्हणून असं सांगा, हक्काने सांगा. कारण मी तो आपल्याला सगळ्यांना मित्र मानलं आहे, तर तसंच तुम्हीही मला मित्र मानलं पाहिजे आणि मित्राच्या हक्काने सांगितलं पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि विषयाला सुरुवात करतो. ऊर्जा खातं म्हणजे काय सुरुवातीला सांगतो. ऊर्जा खातं म्हणजे जे आपलं महाराष्ट्रामध्ये ज्या काही गरज आहे आपल्या ऊर्जेची, म्हणजे लाईटची गरज, मग ती घरामध्ये असते, कारखान्यामध्ये असते किंवा व्यवसाय करण्याच्या ठिकाणी असते, किंवा मग चौथी गोष्ट म्हणजे शेतामध्ये असते, किंवा जे काय आपलं नदीतून पाणी काढण्याचं असेल तर तिथंसुद्धा आपल्याला ऊर्जा लागते, किंवा बंधाऱ्यावरती ऊर्जा तयार होते, किंवा पवनचक्कीवरती किंवा मग सौर ऊर्जेवरती. तर ते जे काही त्याचं नियोजन असेल, नियंत्रण असेल, किंवा त्याचं दर ठरवणं असेल, किंवा ते कुठल्या विभागाला किती वीज पुरवठा करायचा, किती व्होल्ट द्यायचं, सगळं हे नियोजन किंवा नियंत्रण, त्याचं व्यवस्थापन म्हणू शकतो आपण, तर ते सगळं या ऊर्जा खात्यातून केलं जातं. तर हे ऊर्जा खातं आता सध्या आहे कोणाकडं? तर आता हे ऊर्जा खातं आहे आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांच्याकडे, म्हणजे देवेंद्र फडणवीस जी यांच्याकडे ऊर्जा खातं आहे, लाडके देवाभाऊ यांच्याकडे ऊर्जा खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद आहे. तर आपल्याला ऊर्जा खात्यातून दिव्यांगांना काय मिळतं आता या चर्चा करायला चालू करूया. तर ऊर्जा खात्याकडून दिव्यांगांना खास अशी योजना कोणती मिळत नाही, पण एक इलेक्ट्रिसिटी, शेतीसाठी लाईट, तिसरी गोष्ट म्हणजे आपण जर व्यवसाय करू इच्छितो तर त्या व्यवसायासाठी लाईट मिळते आपल्याला. या तीन गोष्टी तरी आपल्याला मिळतात, दिल्या जातात आपल्याला.
तर या गोष्टी दिल्या जातात. आता चौथी गोष्ट म्हणजे अजून एक दिली जाते, म्हणजे जर आपण आपल्याला त्या ऊर्जा खात्यातून जे काय म्हणजे गोष्टी आहेत किंवा व्यवसाय आपण ऊर्जा खात्यावरती व्यवसाय करू शकतो किंवा एखादं का बिझनेस करू शकतो, तर त्या बिझनेसला सुद्धा मान्यता दिली जाते जर आपण मागणी केली तर दिली जाते. आता दिव्यांगांना ऊर्जा खात्यातून मिळत काय नाही, तर ऊर्जा खात्यातून दिव्यांगांना खास अशी कोणतीही योजना नाही आहे किंवा कोणत्याही सबसिडी नाही आहेत, हे मात्र मुळात. आणि चौथी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे या मी जे काही मिळतात म्हणून सांगितल्या योजना, तर त्यामध्ये दुसरं अतिरिक्त असं काय मिळत नाही. म्हणजे मग ते लाईट देताना त्या सबसिडी बाकीच्यांना कशी सबसिडी दिली जाते वगैरे तसं दिली जात नाही, किंवा मग ऊर्जा शेतीसाठी जे काही बाकीच्या घटकांना जसं सवलती दिल्या जातात तर तसं दिल्या जात नाहीत. कारखाने बांधत असेल तर त्यामध्ये सुद्धा सूट दिली जात नाही. या सगळ्या गोष्टी या दिल्या जात नाहीत. म्हणजे कोणतीच गोष्ट अशी खास अशी वेगळी करून ऊर्जा खात्याकडून दिव्यांगांना मिळत नाही किंवा दिव्यांगांच्या सहकार्यासाठी मिळत नाही. तर आता दिव्यांगांना कोणत्या गोष्टी मिळायला पाहिजेत, कारण हक्काच्या आहेत ना. 5% जसं बाकीच्या खात्याकडून मिळायला पाहिजे तसंच 5% इकडून सुद्धा आपल्याला ऊर्जा खात्यातून सुद्धा आपल्याला मिळालंच पाहिजेत. हक्काचंच आहे. आम्ही महाराष्ट्रात राहतो आणि आम्ही इथं जबाबदार नागरिक आहोत, आम्ही टॅक्स भरतो, सगळं करतो आम्ही, म्हणजे जे राज्यातील नागरिक करतात तेच आपण म्हणजे आपण दिव्यांग पण करतो. मग ऊर्जा खात्यातून दिव्यांगांना गोष्टी मिळायलाच पाहिजेत, यात कोणतेही दुमत कोणाचंच नसलं पाहिजे. तर पहिली गोष्ट आम्हाला मिळाली पाहिजे म्हणजे जे काही इलेक्ट्रिसिटी आम्हाला पोहोचते घरापर्यंत असू दे किंवा व्यवसाय, पहिला घराचंच घेऊया, घरापर्यंत जी काही इलेक्ट्रिसिटी पोहोचते, तर मला एक सांगा, दिव्यांगांना इलेक्ट्रिसिटी किती गरजेची असते हो? लईत लई 50 ते 100 युनिटच्या आत बाहेर महिन्याची, महिन्याची बोलतोय मी, कारण 1-2 बलं, जास्तीत जास्त 2 बलं असतात किंवा 3 बलं धरा, जास्तीत जास्त 3 बलं असतात घरामध्ये. 3 ट्यूबलाईट धरा आपण, एक म्हणजे TV आणि मोबाईल रिचार्ज, मोबाईल चार्जिंग करायला एक पॉईंट झालं. याच्या व्यतिरिक्त लागतच नाही त्याला घरात काय गरजच नसते. एखाद्या कुठल्या तर क्वचित दिव्यांगाच्या घरी फ्रीज असेल एवढंच, याच्यासाठी किती युनिट जळणार आहे जळून जळून, तरीसुद्धा त्याला दरमहा जे काही सर्व्हिस चार्जेस लावले जातात, मग ते वाहतुकीचे चार्जेस असतात किंवा जे काही अतिरिक्त चार्जेस लावले जातात, म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिल त्याचं कमी येतं पण त्याला अतिरिक्त चार्जेसच, त्याला मिनिमम चार्जेस जे जे काय असतात तर त्याच्यात किमान 75% सूट दिली गेली पाहिजे दिव्यांगाला. हे मग आमचं पहिलं मागणं आहे. जे घरचं इलेक्ट्रिसिटी बिल असेल तर त्यामध्ये 75% सूट दिली पाहिजे जे सर्व्हिस चार्जेसमध्ये आहे ते. कारण उगाचच आम्हाला, मी हे का सांगतोय सूट का दिली पाहिजे, कारण जे सर्व्हिस चार्जेस आकारता किंवा त्याचा लाभ दिव्यांगाला मिळत नाही, जे काय अतिरिक्त मिनिमम चार्जेस तुम्ही आकारता त्याचा लाभ मिळत नाही. म्हणजे आता समजा एखाद्या वेळेस दिव्यांगाला 2-3 महिने ते इलेक्ट्रिसिटी बिल भरता येत नाही, लाईट बिल भरता येत नाही, कारण त्याची अडचणी म्हणजे त्याला पेन्शनच 3-3 4-4 महिन्यातून मिळते, मग त्याची पेन्शन येईल तेव्हा तो लाईट बिल भरायला जातो आणि त्याच्या आधी त्याची लाईट बिल लाईट कापलेलं असतं, म्हणजे त्याच्या घरात महिनाभरापासून लाईट नसते, महिना 2 महिने लाईट नसते.
मग त्याला ज्याला लाईट बिल भरतो तो त्याला लाईट बिल भरल्यानंतर जे पावती घेऊन तो लाईट बिल भरलेली पावती घेऊन वायरमॅनांच्या जवळ किंवा संबंधित MSEBच्या अधिकाऱ्यांच्या जवळ जातो. त्याला ते इलेक्ट्रिसिटी जोडणारे जे काही अधिकारी असतात किंवा जे काही कर्मचारी असतात तर ते येतात, ते डांबावर चढण्याआधी, डांबावरती वायर जोडण्याआधी पैशाची मागणी करतात. 100, 200, 500 रुपये मागले जातात. मग जर ते 100-500 रुपये कशाचे मागले जातात तर ते आम्हाला डांबावर चढायचे किंवा ते चार्जेस आहे म्हणून सांगितले जातात. तर ते जर तुम्ही घेणार असाल तर मग हे सर्व्हिस चार्जेस घ्यायची काही गरज नाही. परत सर्व्हिस चार्जेस न घेण्याचं कारण दुसरं सांगतो. जर समजा एखाद्या दिव्यांगाची किंवा नॉर्मल व्यक्तीची सुद्धा वायर खराब झाली, म्हणजे जी सर्व्हिस वायर असते तर ती सर्व्हिस वायर खराब झाली तरीसुद्धा ती सर्व्हिस वायर MSEBवाले आणून बसवत नाहीत, फक्त ते येऊन जोडून जातात. पण ती वायर आणावी लागते, ती तार आणावी लागते, त्याला जे काही मटेरियल लागतं तर ते मटेरियल सगळं स्वतः दिव्यांग आणून देतो आणि मगच ते फक्त जोडण्याचं काम करतात. म्हणून आमचं मत होतं की किमान 75% सूट तरी दिले गेलं पाहिजे. 25% तुम्ही कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी वगैरे वापरू शकता, ते वापरायलाच पाहिजे, ते घेतलेच पाहिजे, आम्ही नाही म्हणत नाही. पण जे इलेक्ट्रिसिटी बिलमधून पण घेता आणि सर्व्हिस चार्जेसमध्ये पण दरमहा सर्व्हिस चार्जेस घेतले जातात, दरमहा मिनिमम चार्जेस घेतले जातात, तर ते घेतले नसले पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे जे शेतीसाठी सोलर पंप दिले जातं, सोलर पंप आता योजना चालू आहेत ना, तर त्यामध्ये किमान 90 ते 95% दिव्यांगांना अनुदान दिलं पाहिजे, सबसिडी दिली गेली पाहिजे. कारण दिव्यांग कष्टातून, दिव्यांग काहीतरी करून, दिव्यांग का कुठे ना कुठून कर्ज काढून वगैरे शेती करण्याचा प्रयत्न करतोय. जर त्याच्या विहिरीला, त्याच्या बोरवेलला जर ते सोलर पंप मिळालं तर चांगलं होऊ शकतं आणि ते कमी खर्चात, कारण तो त्याचं घर चालवण्यासाठी त्याला कित्येक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे माझं एक म्हणणं होतं की त्याला 95% तरी सूट त्याला तिथं दिली गेली पाहिजे या सोलर पंपमध्ये, जेणेकरून तो बागायत शेती करू शकेल. परत तिसरी गोष्ट म्हणजे जे काही कारखाने असतील, कारखान्यांमध्ये सुद्धा बाकीच्या लोकांना म्हणजे मग ते OBC SC NT असतील किंवा मग जे काही यंत्रमाग कामगार असतील किंवा मग इंडस्ट्रियल एरियामध्ये त्यांना वीज दर अगदी अल्प दरात दिली जाते. पण तोच दिव्यांग जर गावामध्ये करत असेल, गावामध्ये जर तो व्यवसाय एखादा छोटा मोठा करत असेल तर त्याला सर्व्हिस चार्जेस असतील, मिनिमम चार्जेस असतील किंवा इलेक्ट्रिसिटी चार्जेस लई जास्त लावले जातात, तर त्यामध्ये सुद्धा त्याला 50% सूट दिली गेली पाहिजे, 50% त्याचं इलेक्ट्रिसिटी कमी घेतलं पाहिजे, गेलं पाहिजे. हे तिसरं. आणि चौथं म्हणजे जे काय आता आपण सौर ऊर्जेचं सौर ग्रह म्हणजे जे काही प्रत्येक घरावरती जे काही सोलरचं पॅनल बसवत आहे आपण, म्हणजे हर घर सौर ऊर्जा म्हणून चालू केलेली योजना जी केंद्रातूनच चालवलेली आहे, तर त्यामध्ये सुद्धा किमान 90% सबसिडी दिव्यांगांना दिली गेली पाहिजे, 80 ते 90% सबसिडी दिली गेली पाहिजे. जी सबसिडी आहे तर ती तुरळक आहे, खूप पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात. आणि एक उद्देश ठेवून द्या, म्हणजे त्याला वीज जास्त लागते म्हणून देऊ नका तुम्ही, दिव्यांगाला वीज जास्त लागते असं म्हणून देऊ नका, कारण त्याला वीज जास्त लागतच नाही. त्याचं 100 ते 125 युनिट जास्तीत जास्त जळतं युनिट महिन्याचं, तर त्याला जास्ती लागतच नाही, दररोजचा 1-2 युनिटच लागतं त्याला. पण ते जे हरितगृह जोडल्यामुळे म्हणजे ते जे काय पॅनल्स असतील किंवा ते इलेक्ट्रिसिटी जोडल्यामुळे दिव्यांगा MSEBला तो इलेक्ट्रिसिटी विकू शकतो आणि त्यातून त्याला 1-2 पैसे मिळू शकतात. हे उद्दिष्ट ठेवून तरी द्या त्याला 90% सबसिडी, तो 10% पैसे जुळणी करू शकतो, इकडून तिकडून काहीतरी करून ते त्या ह्याच्यातून करू शकतो, म्हणून म्हणतोय मी. परत जे काही MSCBमध्ये वगैरे दिव्यांगांना घेतलं जात नाही, दिव्यांगांना नोकरी दिली जात नाही. वायरमॅन म्हणून देऊ शकत नाही आपण, कबूल आहे आम्हाला, आम्ही अमान्य करू शकत नाही. पण जे ऑफिस लेवलला जे वगैरे तिथं जे एम्प्लॉईज लागतात तर तिथं किमान 4% आरक्षण दिव्यांगांना दिले गेलं पाहिजे. म्हणजे मग मेंटेनन्सच्या ठिकाणी असू दे किंवा मग तिथं ऑफिस लेवलला असू दे, तर तिथं दिव्यांगांना 4% आरक्षण दिलं गेलं पाहिजे, 4% नोकरीमध्ये आरक्षण दिलं गेलं पाहिजे. देवाभाऊंनी एक केलं पाहिजे. महामंडळाकडे तुम्ही चौकशी करून किंवा त्याचं जे काय अभ्यास करून ते काय ते केलं पाहिजे. परत जे काही इलेक्ट्रिकमध्ये किंवा ऊर्जा विभागामध्ये ज्या काही व्यावसायिक योजना येतात तर त्या व्यावसायिक योजनेमध्ये सुद्धा दिव्यांगांना किमान 10 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज दिले गेलं पाहिजे. जसं बाकीच्यांना दिलं जातं, बाकीच्या कारखान्यांना वगैरे शुगर मिल्स असतील किंवा मोठमोठाली फॅक्टरीज असतील, इंडस्ट्रीमध्ये तुम्ही ऊर्जा एक एक वर्ष फ्रीमध्ये किंवा फ्रीमध्ये देत नाही पण बिनव्याजी त्यांना वापरायला दिली जाते. रिलायन्ससारखे असू देल किंवा टाटा असू देल किंवा बिर्ला असू देल, यांना जसं इलेक्ट्रिसिटी दिली जाते ते दुसरीकडून उत्पन्न करून देतात, आम्ही नाही म्हणत नाही, पण दिव्यांगांच्याही बाजू समजून घेतल्या पाहिजे. दिव्यांगही त्यामध्ये व्यवसाय करू इच्छितो तर त्यालाही व्यवसाय करण्यासाठी कर्ज किमान 10 लाखापर्यंत दिले गेले पाहिजे, 10 ते 15 लाखापर्यंत दिले गेले पाहिजे बिनव्याजी. हे एक विनंती होती माझी ऊर्जा विभागाला. अजून म्हणजे दिव्यांगांना जे काही टेंडर दिले, म्हणजे बाकीच्यांना तुम्ही जसं टेंडर देता इलेक्ट्रिसिटीचं जे जोडण्याचं म्हणा, सोलर पंप जोडण्याचं असू दे किंवा हरितगृह ऊर्जा जोडण्याचं असू दे, या सगळ्या ज्या काही योजना किंवा जे इलेक्ट्रिसिटी MSCBकडून सुद्धा टेंडर दिले जातात तर त्यामध्ये सुद्धा सार्वजनिक ठिकाणी जोडण्यासाठी दिव्यांगांनाही टेंडर भरण्याची संधी दिली गेली पाहिजे, दिव्यांगांनाही टेंडर भरण्यासाठी आरक्षण दिले गेलं पाहिजे. या एवढ्या सगळ्या माझ्या विनंत्या होत्या. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजेत आणि दिव्यांगांचं जे काही इलेक्ट्रिसिटी रेट आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिल येतं त्याचं रेट आहे, तर ते रेटसुद्धा कमी झालं पाहिजे, एक विनंती होती. कारण ऊर्जा खात्याकडून दिव्यांगांना एकही गोष्ट मिळत नाही, म्हणून आम्ही या मागण्या करतोय. निदान यातल्या किमान एक 70-80% मागण्या तरी पूर्ण झाल्या पाहिजेत, हे एक कळकळीची विनंती देवाभाऊंना करतो मी की देवाभाऊंनी या विनंत्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत आणि दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी तर त्या सोडवण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. कारण दिव्यांगांच्या अशा भरपूर सारे दिव्यांग आहेत ज्यांच्या घरी आजपर्यंत लाईट अजून नाहीच आहे त्यांच्या घरी, किंवा असते वर्षातील 1-2 महिने लाईट असते आणि 7-8 महिने लाईटच नसते, कारण त्यांना लाईट बिल भरता येत नाही, लाईट बिल भरता येत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना अडचणी निर्माण होतात. म्हणून माझं सांगणं होतं की दिव्यांगांना गोष्टी मिळायला पाहिजेत, दिव्यांगांना गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. तर हीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.